तर गाड्या परिस्थिती वाईट आहे, गाड्या उभ्या आहेत, एक पण वाहन चालक नाही. मग तुम्ही त्याचा रिपोर्टिंग काय करता? शनिवारला तुमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, तुम्ही अधिकारी आहात ना, आहात ना अधिकारी? खरी गरज डोळखांबला आहे का शेणव्याला आहे? मला सांगा,
तर शनिवारला आपल्याला ॲक्च्युली कसं
खरी गरज शेणव्याला का डोळखांबला?
तर ती ॲक्च्युली जी
अरे डोळखांबला गरज आहे खरी.
असं ते अलॉटमेंट आल्यापासून नाही.
अरे अलॉटमेंट करू शकता ना, शेणव्याची डोळखांबला फिरवा ना. अरे जिथं साहेब तुम्ही समजलं का नाही, यांचं काय सांगतो, ठेकेदाराची सोय आणि यांची पर्सेंटेज एकदम स्पष्ट सांगतो. डोळखांबची जी आज ही परिस्थिती आहे ना, ही परिस्थिती हे आता जेव्हा मी ऐकतो ना, याला तुमचे अधिकारी 100% जबाबदार आहेत. कारण हे त्या ठेकेदारांच्या सोयीसाठी, कारण तुम्ही जिथं ॲम्ब्युलन्स दिलेली आहे तिथे 10% आवश्यकता असेल तर 90% आवश्यकता तिकडे आहे, शेणव्यापेक्षा जास्त. मग हे जर तुम्हाला कळत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना बसवता कशाला? ज्या अधिकाऱ्याला एवढं कळत नाही कुठं गरज आहे, कुठं असायला पाहिजे, यांना कळतं सगळं, पण ठेकेदाराच्या सोयीसाठी ना स्वतःच्या पर्सेंटेजसाठी हे असे करतात. साहेब आत्ता बोलले बघा, साहेब आत्ता बोलले तुम्ही का ते साहेब चालू आहे ते?
18 व्हेंटिलेटर दिले, कॉट दिले.
अरे तुम्ही दुनिया दिले हो, चालूच नाही ना, चालू का नाही केले सांगा मला. चला, फुकट त्या खुर्चीवर बसून पगार घेता, लोकांना सेवा कोण देईल? अडचणी तर आम्हाला सांगा. जर 2-2 3-3 वर्ष रेडी झालेलं चालू होत नाही, अरे तुम्ही कल्पना करा, तुम्हाला शासनाने गाडी दिली आणि तुम्हाला ड्रायव्हर नाही दिला, ती गाडी तुमच्या काय कामाची आहे? काय कामाची आहे का? मग तुम्ही मशीनरी टेक्निशियन नाही दिलंय. आणि साहेब एका तुम्ही मोस्ट सिनियर आहात, मला तुमच्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही. बघा आता तुम्हाला मी सांगतो, स्पेशल मी आता शहापूरला माझ्या ट्रस्टच्या माध्यमातून एक काम चालू करतो, जागा वगैरे आता झाली फायनल माझी डिलिव्हरीसाठी, म्हणजे मी तर पैसे पण नाही घेणार, फक्त डिलिव्हरीसाठी. कारण शेवटी बघा त्या आरोग्य केंद्रातून येऊन येऊन कुठे कुठे येणार पेशंट? तुमच्याकडे. तर मग माझं म्हणणं तुमच्याकडे तरी तुम्ही सुसज्ज ठेवा, 100% सुविधा तुम्ही ठेवा, तुम्ही तुमच्याकडे काही कॉम्प्रोमाइज करू नका. त्याच्यासाठी जी मदत लागेल माझी मला तुम्ही सांगा, मी तुमच्यासोबत यायला तयार.